नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकरी मित्रांच्या शिमला मिरच्या प्लॉटमध्ये ब्लॅक थ्रिप्स या किडीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. तरी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्लॅक थ्रिप्सचे जीवनचक्र कसे असते, त्याचबरोबर ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना काय करायच्या आहेत व ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव झाल्यानंतर तुमचे कीटकनाशकांचं फवारणी नियोजन कशा प्रकारे असायला हवं याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही किडीवर नियंत्रण मिळवण्या अगोदर त्या किडीचं जीवनचक्र लक्षात असणं खूप गरजेचं आहे. तर ब्लॅक थ्रिपचं जीवनचक्र हे अशा प्रकारे असतं की जो काही पतंग आहे तो पतंग अंडी घालतो. तो रोज दिवसाला दोन ते दहा प्र एवढी प्रमाणामध्ये अंडी घालू शकतो. त्या अंड्यांमधून फर्स्ट स्टेजचा लार्वा बाहेर येतो जो तुमच्या कोवळ्या पानांवर रसशोषण करतो. त्यानंतर तोच लार्वा सेकंड स्टेजमध्ये जातो व तो तुमचे पाने असतील, फुले असतील, त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या फळांवर सुद्धा रसशोषण करतो. ज्यामुळे नुकसान काय होतं तर तुमची पाने आहे, जी काही शेंड्याची पानं आहेत ती शेंड्याची पाने आकडल्यागत होतात, आकसल्यागत होतात, त्याचबरोबर फुलांची फुलगळ होते, त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे फळांवर ओरखडले दिसून येतात. तर शेतकरी मित्रांनो, हे तुमचं नुकसान झालं. त्यानंतर हा काय करतो की या लार्व्याचं रूपांतर कोशामध्ये होतं आणि ते कोश जमिनीमध्ये जातात किंवा जुन्या पिकांच्या अवशेषांमध्ये राहतात किंवा तणांमध्ये राहतात. तर हे अशा प्रकारे त्या कोशांचं रूपांतर पुन्हा पतंगामध्ये होते. तर अशा प्रकारे किडीची जीवनचक्र असतात. हे एक जीवनचक्र जर का पूर्ण व्हायचं म्हणलं आणि जर का पंचवीस डिग्री सेल्सिअसच्या पेक्षा जास्त तापमान असेल तर हे एक जीवनचक्र पंधरा ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान पूर्ण होते. आणि जर का तापमान खूप कमी असेल तर हे जीवनचक्र पूर्ण होण्यासाठी पस्तीस ते चाळीस दिवस एवढा वेळ लागतो. तर शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं. जर किडीचं जीवनचक्र हे कमी कालावधीचं असेल तर त्या किडीवर नियंत्रण मिळवणे तुम्हाला कठीण असतं आणि त्या किडीचं जीवनचक्र हे जर का जास्त कालावधीचं असेल तर त्या किडीवर नियंत्रण मिळवणं तुम्हाला शक्य असतं. त्यासाठी तुम्हाला आता काय करायचे की या किडीचा प्रादुर्भाव होऊच नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना काय करायच्या आहेत याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती घ्यायची आहे. आता प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये आपण काय करायचे की पूर्णपणे जेव्हा शिमला मिरची आपण लागवड करणार आहे तर लागवड करण्यापूर्वी शेताच्या चारही बाजूनं सापळा पिकांची लागवड करायची. आता सापळा पिकांमध्ये मी तुम्हाला रेकमेंड करेन की तुम्ही ब्लॅक थ्रिपच्या नियंत्रणासाठी सापळा पिकामध्ये शेवंतीची जर लागवड करू शकता किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मका तरी पिकाची लागवड करू शकता. जर का तुम्ही मका पिकाची लागवड केली किंवा शेवंतीची लागवड जर का तुम्ही सापळा पिके म्हणून केली की बॉर्डर केली त्या पिकाची, तर ज्यावेळेस तुमच्या प्लॉटवर ब्लॅक थ्रिपचा प्रादुर्भाव होईल तो सर्वप्रथम तुमच्या शेवंतीच्या प्लॉटमध्ये होईल, शेवंतीच्या प फुलांमध्ये होईल, मका मकाच्या फुलांवर होईल.
तर शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं आहे की ज्यावेळेस तुम्हाला बाहेरच्या सापळा पिकांवर किडीचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस तुमच्याकडे वेळ असतो की तुम्ही आतमध्ये तुमच्या पिकावर काही फवारणी नियोजन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर हे सापळा पिकांचा तुम्हाला फायदा होतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे शेताच्या चारही बाजूंनी साडेपाच ते सहा फूट एवढ्या उंचीचं इन्सेक्ट नेट बांधून घ्यायचं आहे. आता इन्सेक्ट नेट बांधल्यामुळे फायदा काय होतो की जी काही किडी उडून येत असतात, किडीचे पतंग उड पतंग आपल्या शेतामध्ये येत असतात, ते पतंग त्या बॉर्डरला तुमची जी काही इन्सेक्ट नेट असेल अडकून बसतात. त्यामुळे तुमच्या लक्षात येतं की आपल्या किडीचा प्रादुर्भाव किती प्रमाणामध्ये झालेला आहे किंवा तुम्हाला त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी वेळ मिळतो. आता शेतकरी मित्रांनो, ही झालं तुमची दोन महत्त्वाची गोष्ट. एक तर सापळा पिके लावा आणि कडेनं चारी बाजूनं तुम्ही इन्सेक्ट नेट लावून घ्या. इन्सेक्ट नेट जे आहे ते महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या दिशेनं वारं येतं त्या दिशेनं तर तुम्ही शंभर टक्के लावायचं आहे. त्यानंतर मग तिसरी महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे तुम्ही शेतामध्ये चिकट सापळे लावायचेत. जे काय तुमचं निळं पिवळं चिकट सापळं आहे ते लावायचे, ज्याला तुमचे पतंग चिटकून राहतील व तुमच्या लक्षात येईल की आपल्या प्लॉटमध्ये ब्लॅक थ्रिपचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि कमी प्रादुर्भाव असताना तुम्हाला नियंत्रण मिळवणं शक्य होईल. हे झालं तुमचं महत्त्वाची तीन गोष्टी, ज्यामध्ये तुम्ही सापळा पिके लावणार, इन्सेक्ट नेट लावणार, निळं पिवळं चिकट सापळे लावणार किंवा सौर ऊर्जेवरचे सापळे लावणार. आता त्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी नायट्रोजनचा वापर हा कमी प्रमाणामध्ये करायचा आहे. आता नायट्रोजनचा वापर कमी प्रमाणामध्ये करायचा आहे म्हणजे तुम्ही नायट्रोजन पूर्णपणे बंद करायचे असं नाही आहे, परंतु ना पूर्णपणे नायट्रोजनयुक्त खत आहेत, एन एकवीस असेल, एकोणीस एकोणीस असेल, या खतांचा वापर तुम्ही कमी प्रमाणामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही ॲमिनो ॲसिड म्हणजे इसाबियन असेल, ॲम्बिशन असेल, या क जे काही पोषक आहेत ज्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिडचं प्रमाण जास्त असतं या पोषकांचा वापरही तुम्ही कमी प्रमाणामध्ये करायचा आहे. ही झालं तुमची एक स्टेज, दोन स्टेज. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पानांचा जो काय आहे तो कडकपणा वाढवणं गरजेचं आहे. आता कडकपणा वाढवण्यासाठी तुम्ही काय करायचे, सिलिकॉनयुक्त उत्पादनांचा वापर हा करायचा आहे. तर सिलिकॉनयुक्त उत्पादनांचा वापर केल्यामुळे तुमच्या शिमला मिरची पाने कडक होतात आणि त्याच्यावर जर का प्रादुर्भाव झाला असेल तर त्यामध्ये तेवढ्या प्रमाणामध्ये रसशोषण करता येत नाही. आता हे झालं तुमचं पाने कडक होणे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही पानांचा कडवटपणा वाढवायचा आहे. आता पानांचा कडवटपणा वाढवण्यासाठी जेणेकरून तुमची कीड त्या पानांवर बसणारच नाही, म्हणजे कीड रिफ्लेक्ट होईल, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला फिश ऑइलचा वापर करायचा किंवा नीम ऑइलचा वापर करायचा. बेटर राहील नीम ऑइलचा वापर करा. नीम ऑइल म्हणजे दहा हजार पी पी एमचं ॲझाडिरेक्टिन असतं, जे किडीच्या इन्सेक्ट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून काम करतं किडीवर, म्हणजे किडीवर I G R activity करतं, किडीला एका स्टेजमधून दुसऱ्या स्टेजमध्ये जाऊन देत नाही किंवा महत्त्वाची गोष्ट म्हणजे कीड तुमच्या पानांवर बसत नाही. तर हे झालं तुमचं पूर्णपणे प्रतिबंधात्मक नियंत्रण, ज्यामध्ये तुम्ही बॉर्डर पिके लावणार, त्यानंतर इन्सेक्ट नेट लावणार, त्यानंतर तुम्ही नायट्रोजनयुक्त खतांचा वापर कमी प्रमाणामध्ये करणार, त्यानंतर तुम्ही सिलिकॉनचा वापर फवारणीमध्ये करणार जेणेकरून तुमची पाने कडक होणार, आणि पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही नीम ऑइलचा वापर करणार ज्यामुळे तुमच्या पानांचा कडवटपणा वाढणार. आता ह्याच्यामुळे काय होणार की तुमची कीड जरी प्लॉटमध्ये आली तर तुमची कीड पानांवर रसशोषण करू शकणार नाही. आता महत्त्वाची गोष्ट येते की जर तुमच्या प्लॉटमध्ये प्रादुर्भाव झालेला आहे तर त्यावर तुम्हाला नियंत्रण मिळवण्यासाठी कीटकनाशकांचं फवारणी नियोजन कसं ठेवायचं आहे.
आता शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदा जी काही जीवनचक्र पाहिलं तर त्या जीवनचक्रामध्ये पतंगावर जर का तुमच्या प्लॉटमध्ये पतंगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर महत्त्वाची गोष्ट कसं असते की पहिल्यांदा पतंगच येतो. आता तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही या प्रतिबंधात्मक उपाययोजना केलेल्या आहेत, यामधून तुमच्या असं लक्षात आलं की आपल्या प्लॉटमध्ये जे काय ब्लॅक थ्रिपचा आहे तो पतंग आलेला आहे, तर त्या पतंगांच्या नियंत्रणासाठी तुम्ही काय वापरायचं आहे? तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पतंग काय करणार आहे, तर तो पतंग तुमच्या प्लॉटमध्ये रसशोषण करणार आहे. रसशोषण करण्यामुळे तो सोंड घालून जे काय आहे ते पानातील पर्णरस शोषून घेणार आहे. मग त्या पानातील पर्णरसामध्ये कीटकनाशक कोणतं काम करतं, तर त्यासाठी तुम्हाला आंतरप्रवाही कीटकनाशक वापरू शकता तुम्ही. मग त्यामध्ये तुम्ही काय वापरू शकता, तर त्यामध्ये तुम्ही ॲक्ट्रा ज्याच्यामध्ये थायमिथॉक्झाम असते पंचवीस टक्के डब्ल्यू जीमध्ये, त्याचा वापर तुम्ही झिरो पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर करा. त्याच्यानंतर तुम्ही काय वापरू शकता, ॲडमायर ज्यामध्ये इमिलाक्लो इमिडाक्लोपिड सत्तर टक्के डब्ल्यू जी असतं, ज्याचा वापर तुम्ही झिरो पॉईंट तीन ग्रॅम करू शकता. म्हणजे ॲक्ट्रा किंवा ॲडमायरचा वापर तुम्ही करू शकता. तर त्याच्यानंतर दुसरं गोष्ट काय की अजून पतंगावर कीटकनाशक कोणतं काम करतं, तर ह्याच्यामध्ये तुम्ही कुठली कीटकनाशक वापरू शकता, तर त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे तुम्ही क्रिस्टल कंपनीचं ॲबॅसिन वापरू शकता, ज्याचं प्रमाण तुम्ही एक एम एल वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये ॲबॅमेक्टिन एक पॉईंट नऊ पर्सेंट एवढा रासायनिक घटक असतो. तर त्याच्यानंतर तुम्ही दुसरं कुठलं कीटकनाशक वापरायचे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे प्रोक्लेम. तर प्रोक्लेमचा वापर किती करायचे, तर प्रोक्लेमचा वापर तुम्ही झिरो पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम करायचे. तर ही तुम्ही अवरमेक्टिन गटातली पण कीटकनाशक वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही कुठलं वापरू शकता, तर पायरॉइड्स गटातली कीटकनाशक. त्याच्यामध्ये कुठलं आलं तुमच्याकडं, तर त्याच्यामध्ये तुमच्याकडे आलं कराटे. तर या कराटे या कीटकनाशकाचा वापर तुम्ही किती करायला हवा, तर कराटे या कीटकनाशकाचा वापर तुम्ही एक एम एल प्रति लिटर करायला हवा. म्हणजे तुम्ही काय आहे की जर तुमच्या प्लॉटमध्ये पतंग असेल तर सिजंटा कंपनीचं ॲक्ट्रा झिरो पॉईंट पाच ग्रॅमनं वापरा, बायर कंपनीचं ॲडमायर झिरो पॉईंट तीन ग्रॅमनं वापरा. त्याच्याबरोबर तुम्ही जर का असेल कराटे या कीटकनाशकाचा वापर एक एम एलनं करा, प्रोक्लेम या कीटकनाशकाचा वापर झिरो पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅमनं करा आणि ॲबॅसिन या कीटकनाशकाचा वापर जो काय आहे तो एक एम एलनं करा. हे तुमचं पतंग असतील तर तुम्ही नियंत्रण मिळवू शकता. आता ह्याच्यामध्ये आणखीन मी तुम्हाला दोन कीटकनाशकं सांगतो जी चांगल्या प्रकारे काम करतात. यामध्ये तुम्ही अलिका या कीटकनाशकाचा वापर करायचा, ज्यामध्ये थायमिथॉक्झाम प्लस लॅमडा सायहॅलोथ्रिन हा घटक असतो. तर याचा वापर तुम्हाला झिरो पॉईंट पाच एम एल प्रति लिटर प्रमाणामध्ये करू शकता आणि त्याच्याबरोबर तुम्ही बायर कंपनीचं सोलोमान पण वापरू शकता. म्हणजे अलिका किंवा सोलोमान दोन्हीपैकी एक पण वापरू शकता. तर सोलोमानमध्ये काय असते, इमिडाक्लोप्रिड प्लस बेटा सायफ्लुथ्रिन. तर आता शेतकरी मित्रांनो, पहिला म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे पतंग असेल तर तुम्ही कुठले कीटकनाशकांचा वापर करा, ॲक्ट्रा वापरा, ॲडमायर वापरा, धानुकाचं तुम्ही धनप्रीत वापरू शकता, त्याच्यानंतर तुम्ही कराटे वापरा, त्याच्यानंतर तुम्ही प्रोक्लेम वापरा, ॲबॅसिन वापरा, सोलोमान वापरा, अलिका वापरा. यापैकी कोणतेही कीटकनाशक तुम्ही पतंग असतील तर वापरा. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी म्हणतील की सर आम्ही पतंगांवर हे कीटकनाशक वापरले, जर समजा तुम्ही ॲक्ट्रा आणि ॲडमायर वापरला असेल तर तुम्ही प्रोक्लेम किंवा ॲबॅसिन वापरा. जर तुम्ही प्रोक्लेम किंवा ॲबॅसिन वापरला असेल तर तुम्ही कराटे वापरा. जर तुम्ही कराटे आणि प्रोक्लेम वापरला असेल तर तुम्ही कराटे प्लस ॲक्ट्रा वापरा किंवा कराटे प्लस ॲडमायर वापरा. असं तुम्ही कॉम्बिनेशन्स ठेवा.
आता हे झालं तुमचं पतंग. आता पतंग काय करणार आहे, अंडी घालणार आहे. तर तुम्हाला अशा वेळेस अंडी आणि पतंगांवर काम करणाऱ्या कॉमनमध्ये काम करणाऱ्या कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. आता याच्यामध्ये तुमच्याकडे कुठलं कीटकनाशक आहे, तर कॉमनमध्ये काम करणाऱ्या मी तुम्हाला दोन कीटकनाशकांची नावं सांगतो जी तुम्ही वापरायची आहेत. पहिलं वापरायचे आहे तुम्ही सिजंटा कंपनीचं इव्हिसेंट, ज्यामध्ये जे काय आहे ते ल्युफेन्युरॉन असतो तो घटक असतो आणि त्याच्याबरोबर तुम्हाला इमामेक्टिन घटक भेटतो. तर इव्हिसेंटचा वापर तुम्ही चोवीस ग्रॅम प्रति दोनशे लिटर असा करायचा आहे. हे झालं तुमचं एक कीटकनाशक. त्यानंतर दुसरं कीटकनाशक आहे यू पी एल कंपनीचं गुंठूर, नोव्हल्युरॉन प्लस इंडोस्कार्ब, तर याचा वापर तुम्ही एक एम एलनं करायचा आहे. हे केव्हा वापरायचे, तुमच्या प्लॉटमध्ये जेव्हा पतंगांनी अंडी घालतोय आणि अंडी पण आहेत आणि पतंग पण आहेत, तर यावेळेस असं तुम्हाला नियंत्रण मिळवण्यासाठी या कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. यू पी एल कंपनीचं गुंटूर एक एम एल प्रति लिटरनं वापरा किंवा सिजंटा कंपनीचे इव्हिसेंट जे आहे ते चोवीस ग्राम दोनशे लिटरसाठी वापरा. त्याच्यानंतर तुमच्या अंड्यामधून लार्वा बाहेर येणार आहे. आता लार्वा, अंडी आणि पतंग अशा तिन्हींवर काम करणाऱ्या कीटकनाशकांचा वापर तुम्हाला ह्या स्टेजला करायला हवा. आता प्रामुख्याने ही स्टेज सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे. तर आता मी तुम्हाला काही कीटकनाशक कॉम्बिनेशन सांगणार आहे, ते तुम्ही लक्षात ठेवायला हवी. पहिलं कीटकनाशक कॉम्बिनेशन आहे बायर कंपनीचं जंप वापरू शकता आणि त्याच्याबरोबर तुम्ही बायर कंपनीचं वायगो वापरू शकता. म्हणजे पहिलं कॉम्बिनेशन आहे बायर कंपनीचं जंप, त्याचा वापर तुम्ही झिरो पॉईंट पाच ग्रॅमनं करा आणि त्याच्याबरोबर तुम्ही वायगोचा वापर झिरो पॉईंट पाच एम एलनं करा. हे झालं पहिलं कॉम्बिनेशन. त्याच्यानंतर दुसरं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे तुम्ही कोराजिनचा वापर झिरो पॉईंट पाच एम एल प्रति लिटर करा आणि त्याच्याबरोबर तुम्ही जे काय आहे ते कराटे या कीटकनाशकाचा वापर एक एम एल प्रति लिटरनं करा. हे झालं तुमचं दुसरं कॉम्बिनेशन. त्यानंतर तुमच्याकडे तिसरं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे तुम्ही वापरायचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे कॉम्बिनेशन नाही आहे, हे या एकाच कीटकनाशकामध्ये दोन मॉलिक्यूल असतात ज्यामध्ये क्लोरन ट्रॅनिलिप्रोल आणि लॅम्बडा सायलोथ्रिन असतं ते ॲम्प्लिगो. तिसरं कीटकनाशक आहे ॲम्प्लिगो, याचा वापर तुम्ही झिरो पॉईंट पाच एम एलनं करायचा आहे. त्याच्यानंतर चौथ्या कीटकनाशकामध्ये तुम्ही काय वापरू शकता, बी एस एफ कंपनीचं एक्सपोनस, याचा वापर तुम्हाला किती करायचा आहे तर एक्सपोनसचा जो काय वापर आहे तो तुम्हाला चौतीस एम एल प्रति एकर या प्रमाणामध्ये करायचा आहे. आणि पाचवं कॉम्बिनेशन कीटकनाशक तुम्ही वापरू शकता ते म्हणजे सिजंटा कंपनीचा सिमोडिस, त्याचा वापर तुम्ही किती करू शकता, झिरो पॉईंट पाच एम एल प्रति लिटर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये निरीक्षण करून जर का पतंग असतील तर ॲक्ट्रा वापरा, ॲडमायर वापरा, प्रोक्लेम वापरा, ॲबॅसिन वापरा किंवा मग तुम्ही कराटे वापरू शकता किंवा सोलोमॉन किंवा अलिका, असे सात कीटकनाशक तुम्ही पतंग असेल तर वापरा. त्याच्यानंतर पतंग प्लस अंडी घातली असतील पतंगांनी त्या स्टेजमध्ये तुम्ही इव्हिसेंट किंवा गुंठूर, यू पी एल कंपनीचं गुंठूर आहे ते वापरा. हे झालं तुमचं पतंग प्लस अंडी. त्याच्यानंतर पतंग, अंडी आणि लार्वा असेल तुमच्या प्लॉटमध्ये तर तुम्ही काय वापरायला हवं, पहिलं म्हणजे तुम्ही कोराजिन प्लस कराटेचा वापर करा, दुसरं म्हणजे तुम्ही ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा वापर करू शकता. तिसरं म्हणजे तुम्ही बायरचं जंप प्लस बायरचं वायगो वापरू शकता. त्यानंतर चौथं कीटकनाशक आहे ते म्हणजे तुम्ही सिमोडिस वापरू शकता. पाचवं कीटकनाशक आहे बी एस एफ कंपनीचं एक्सपोनस वापरू शकता. तो ओव्हरऑल तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये निरीक्षण करून मागील कीटकनाशक कोणते वापरले आहेत आणि आत्ता आपल्याला कोणती कीटकनाशक वापरायचे आहेत त्याचा पूर्णपणे अभ्यास करून ब्लॅक थ्रिप्सवर नियंत्रण मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही प्रतिबंधात्मक उपाययोजना करायच्या आहेत, एकात्मिक कीड नियंत्रण करत असताना काही उपाययोजना करायच्या आहेत आणि नियंत्रण करत असताना हे फवारणी नियोजन करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे कळवा व तुम्हाला जर काही ब्लॅक थ्रिप्सच्या बाबतीमध्ये अडचणी असतील तर तो काही स्क्रीनवर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, ज्याद्वारे मी तुम्हाला पूर्णपणे शेड्यूल देण्याचा प्रयत्न करीन. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot YouTube channel subscribe करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा. धन्यवाद.